सर्वांना नमस्कार. देवाची कृपा आणि आशीर्वाद तुमच्यावर असो. आज आपण एका नव्या गोष्टीसोबत आहोत. तर चला आपण गोष्ट सुरू करूया. ज्या दिवशी मी माझ्या नवऱ्याला नितीनला त्याच्या बहिणी नीतासोबत झोपलेलं पाहिलं, त्या दिवशी माझं आयुष्य खरंच उद्ध्वस्त झालं. तेव्हापासून मला झोप लागत नाही. माझं नाव सुप्रिया आणि माझं वय आहे 27 वर्षे. मी फार सुंदर नाही, पण ठीक आहे. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करायचे, त्याचा खूप आदर करायचे आणि कधीच त्याला दुखावलं नाही किंवा त्याचा कोणताही हट्ट नाकारला नाही. आम्ही सर्वजण एका संयुक्त कुटुंबात राहायचो. मी, नितीन, त्याचे वडील बबन, त्याची आई सुमन आणि त्याची बहीण नीता. मला हे कुटुंबाचं वातावरण खूप आवडायचं. मला खूप लोकांमध्ये राहायला आवडायचं आणि मला वाटायचं की मी नेहमी त्यांच्यासोबत राहावं. पण जेव्हा मी नितीनला त्याच्या बहिणीसोबत पाहिलं, तेव्हा मला माझ्या आयुष्यातील सगळं काही नकोसं झालं. मला कधीच वाटलं नव्हतं की त्यांच्यात असं काही नातं असेल. मला वाटायचं की तो आपल्या बहिणीवर प्रेम करतो, तिच्यासोबत वेळ घालवतो आणि हे भावा बहिणींमध्ये सामान्य आहे. आम्ही रात्री एकत्र बसायचो, हसायचो, मजा करायचो, जोपर्यंत मला खूप झोप यायची आणि मी बसू शकायचे नाही. मग मी नितीनला म्हणायचे की आपण आपल्या खोलीत जाऊन झोपू, पण तो कधीच तयार होत नव्हता. तो म्हणायचा, तू जा, मला नीताशी काही महत्वाचं बोलायचं आहे, मी येतो. मी त्याचं ऐकायचे. असं अनेकदा घडलं, इतकं की मला त्यांच्यावर शंका यायला लागली. मी विचार करायचे, नाही, हे शक्यच नाही, ती त्याची बहीण आहे, त्यांच्यात असं काही असणं अशक्य आहे. पण मला वाटायचं की माझा संशय चुकीचा आहे. कदाचित सैतान माझ्या मनात हे विचार आणत आहे, कारण कोणालाही असं वाटणं अशक्य आहे. पण त्यांचं वागणं खरंच संशयास्पद होतं, खरं सांगायचं तर. मी रात्री एकत्र बसलो होतो. मी, नितीन, माझे सासरे बबन, सासू सुमन आणि नीता. रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही बसलो. माझे सासरे आणि सासू त्यांच्या खोलीत झोपायला गेले. मी, नितीन आणि नीता बसलो होतो नेहमीप्रमाणे. नितीनने मला म्हणाला, तू जा झोप, मला नीताशी काही महत्वाचं बोलायचं आहे. मी म्हणाले, ठीक आहे, शुभरात्री. पण मनातून मला खात्री होती की आज काहीतरी घडणार आहे. मी खोलीत गेले आणि विचार करायला लागले. नितीनने मला खोलीत सोडलं आणि खात्री केली की मी खोलीत गेले आणि झोपले. मग तो म्हणाला की त्याला घरातून काहीतरी घ्यायचं आहे आणि तो मला तपासून परत नीताकडे गेला. मी अर्धा तास विचार करत बसले, स्वतःशी बोलत होते. तो रोज नीताशी काय बोलतो? तो घरी येतो तेव्हा थकलेला असतो आणि नीताशी बोलल्यानंतर तर तो इतका थकतो की त्याला फक्त झोपायचं असतं. मी त्याला विचारलं, नितीन तू आलास का? तर तो म्हणतो, हो हो झोप, मी थकलो आहे. तो नेमका कशाने थकतो? मी त्याला चांगलं सोडलं होतं. रोज काय बोलणं असतं त्यांच्यात? मी ठरवलं की आज मला सत्य जाणून घ्यायचंच आहे. अर्ध्या तासाने मी हळूच दार उघडलं आणि जिथे ते बसले होते तिथे गेले. पण ते तिथे नव्हते. मी घाबरले. मी म्हणाले, कुठे गेले ते? जरी मला त्यांच्यावर शंका होती तरी ते तिथे नसल्याने मी खूप घाबरले. मी खूप काळजीत पडले आणि स्वतःशी बोलायला लागले. नाही, माझ्या मनातलं खरं असणं अशक्य आहे.
पण मला सत्य जाणून घ्यायचं होतं, मग ते कितीही वेदनादायक असलं तरी. मी हळूहळू नीताच्या खोलीकडे गेले आणि दाराजवळ कान लावून ऐकायला लागले. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी नीताचा आवाज ऐकला. ती म्हणत होती, बस नितीन, आता पुरे. मला माझ्या आत्म्यात आग जाणवली. मी स्वतःशी म्हणाले, हे कसं शक्य आहे? मी काय करू? मी कसं वागू? मी रडायला लागले. स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं की माझे पाय सुन्न झाले आहेत. मी उभी राहू शकत नव्हते. माझं शरीर थंड पडलं आहे आणि मी घामाने भिजले आहे. मी स्वतःशी म्हणाले, हे कसं घडू शकतं? ते असं कसं करू शकतात? हे अशक्य आहे. पण तेव्हाच मला वाटलं की त्यांना कळलं की बाहेर कोणीतरी आहे, कारण त्यांचा आवाज अचानक थांबला. मी दाराजवळ थोडं जवळ गेले, पण मला पावलांचा आवाज ऐकू आला. मी घाबरले आणि हळूच माझ्या खोलीकडे परत गेले. पण नितीनला कळलं की मीच बाहेर होते. तो धावत माझ्या खोलीत आला, दार उघडलं आणि म्हणाला, सुप्रिया, सुप्रिया, तू झोपलीस का? मी नाटक केलं की मी झोपले आहे आणि म्हणाले, काय आहे प्रिया, मी झोपले आहे, मला उठता येत नाही. तुला काही हवं आहे का? खरं तर मी आतून खूप घाबरले होते आणि स्वतःला सावरत होते. तो म्हणाला, नाही, तुझी तब्येत ठीक आहे ना? मी फक्त तुला तपासायला आलो. जेव्हा मी त्याला सांगितलं की मी खोलीत येताच झोपले, तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, तू झोप, मी थोड्या वेळाने येतो. मी म्हणाले, ठीक आहे, आणि नाटक केलं की मी झोपले आहे. पण आतून मी आगबंबाळ झाले होते. माझ्या शंकांना खात्री मिळाली होती. मी कधीच विचार केला नव्हता की तो आपल्या बहिणीशी असं नातं ठेवेल. मला वाटायचं की हे सैतानाचं भ्रम आहे किंवा मी जास्त शंकाळू आहे, पण आता सत्य समोर आलं होतं. तो गेल्यावर मी पुन्हा उठले आणि त्याच्या मागे गेले. मी हळूच गेले, कारण मला त्यांना रंगेहात पकडायचं होतं. मला त्यांच्यावर पुरावा मिळवायचा होता, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा नितीन नीताच्या खोलीत गेला तेव्हा त्यांनी दार बंद केलं नाही. ते अगदी सामान्यपणे बोलत होते, जणू त्यांना कळलं होतं की मला शंका आहे आणि ते दाखवत होते की त्यांच्यात काहीच नाही. मला खात्री होती की नितीनला माझ्यावर शंका आहे. मी परत माझ्या खोलीत गेले आणि झोपण्याचा प्रयत्न केला, कारण मी खूप कोसळले होते. मला काहीच समजत नव्हतं. मला भीती वाटत होती की जर मी त्याला काही सांगितलं किंवा सामना केला तर तो मला मारेल आणि सगळं माझ्यावरच उलटवेल. तो असं करू शकतो, तो एक प्राणी आहे. कोणीही माझं ऐकणार नाही. मला काहीच समजत नव्हतं. मी काय करू, काय विचार करू? मी झोपले आणि जेव्हा सकाळी उठले तेव्हा तो कामावर गेला होता, मला न उठवता, न काही सांगता. मी उठले आणि नेहमीप्रमाणे खाली गेले. मी माझ्या सासऱ्यासाठी नाश्ता तयार केला, पण माझ्या चेहऱ्यावर सगळं स्पष्ट दिसत होतं. मी दुःखी आणि थकलेली दिसत होते. माझ्या सासऱ्यांनी मला विचारलं, सुप्रिया, तुला काय झालं? काही आहे का? मी म्हणाले, नाही काका, काही नाही. तुमची तब्येत ठीक आहे ना? मी त्यांना नाश्ता दिला आणि जेव्हा त्यांनी मला म्हणालं, तू पण बस आणि खा, तेव्हा मी म्हणाले, मला भूक नाही.
तेव्हाच नीता उठली आणि मला म्हणाली, गुड मॉर्निंग सुप्रिया. मी तिला उत्तर दिलं नाही, कारण मला तिच्या कृत्याचा तिरस्कार वाटत होता. मी तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं, जणू म्हणत होते, तू हे कसं करू शकतेस? तिने माझ्याकडे पाहिलं आणि डोकं खाली घातलं. मी तिला सोडलं, चहा ठेवला आणि सासऱ्याला सांगितलं की मी माझ्या आईकडे जात आहे. जेव्हा त्यांनी विचारलं, तू नितीनला सांगितलंस का? मी म्हणाले, हो, मी त्याला मेसेज केलं. पण खरं तर मी त्याला काहीच सांगितलं नव्हतं. मी माझ्या आई विमलाकडे गेले आणि तिथे थोडा वेळ बसले. माझ्या चेहऱ्यावर दुःख आणि चिंता स्पष्ट दिसत होती. प्रत्येकजण मला विचारत होतं, काय झालं, काय झालं? मी म्हणायचे, काही नाही, मला थोडं डोकेदुखी आहे. मी खोलीत गेले आणि रडायला लागले. मी विचार करत होते, या संकटात मी काय करू, मी कसं वागू? माझी आई विमलाला कळलं की काहीतरी गडबड आहे. ती खोलीत आली आणि मला विचारू लागली, तुला काय झालं? नितीनने तुला मारलं का? तुला रागावलं का? मला सांग, मी त्याला धडा शिकवते. मी काहीच बोलू शकत नव्हते. मी म्हणाले, आई, मी थोडी कोंडीत आहे, थकलेली आहे, मी थोडं झोपायचा प्रयत्न करते. माझी आई वैतागली आणि म्हणाली, ठीक आहे सुप्रिया, तुझी मर्जी. ती खोलीतून निघून गेली. तेव्हाच नितीनचा फोन आला आणि तो मला विचारू लागला, तू मला न सांगता घरातून कशी गेलीस? मला माहीत होतं की नीताने त्याला सांगितलं असावं, पण मी गप्प बसले. मी त्याला सांगितलं की माझी आई थोडी आजारी आहे आणि मी घाईत गेले, त्याला सांगायला विसरले. तो म्हणाला, ठीक आहे, ती कशी आहे आता? मी त्याला सांगितलं, मी कदाचित आज रात्री आईकडेच राहीन, कारण मी खूप गोंधळलेली आणि थकलेली होते. पण खरं सांगायचं तर जेव्हा मी त्याला सांगितले की मी रात्री राहीन आणि तो अगदी सामान्यपणे बोलला, ठीक आहे, तुझी आई बरी होईपर्यंत राहा, तेव्हा मला आणखी राग आला. नितीन मला कधीच आईकडे रात्री राहू देत नव्हता किंवा एक दिवसभर जाऊ देत नव्हता. आता त्याला मला बाहेर ठेवायचं होतं, जेणेकरून त्याला नीतासोबत मोकळं वागता येईल. मी ठरवलं होतं की मी घरी परत जाणार नाही आणि आईकडेच राहून विचार करणार आहे. पण त्या दिवशी मी म्हणाले, नाही, मला परत जायचं आहे. मी रात्रीपर्यंत बसले आणि मग घरी गेले. माझी आई मला थांबवायचा प्रयत्न करत होती, कारण मी तिला सांगितलं होतं की मी रात्री राहीन. तिला माझं काय झालं हे जाणून घ्यायचं होतं, पण मी काहीच बोलले नाही. मी माझ्या घरी परत गेले, कारण मला आज काय होणार आहे ते पाहायचं होतं. मला त्यांना रंगेहात पकडायचं होतं. मी घरी पोहोचले आणि सर्वजण थक्क झाले. नितीन, नीता, त्याचे वडील आणि आई बसले होते. जेव्हा नितीनला कळलं की मी परत आले आहे आणि रात्री राहणार नाही, तो म्हणाला, काय, तू कशी आलीस? तू तर म्हणालीस की तू रात्री राहणार आहेस. तू मला फोन का नाही केलास? मी तुला आणायला आलो असतो. मी म्हणाले, काही हरकत नाही नितीन, मला तुला त्रास द्यायचा नव्हता. मी लहान नाही, मला अपहरण होणार नाही. मी सर्वांना नमस्कार केला आणि त्यांनीही उत्तर दिलं. मी माझ्या खोलीत गेले, पण मला खूप आश्चर्य वाटलं. खोली फुलांनी सजवली होती, मंद प्रकाश होता आणि पलंगावर एक नवीन नाईट गाऊन ठेवलं होतं. मी विचार केला, हे काय आहे आणि हे कोणासाठी आहे? आमच्या लग्नानंतर त्याने असं कधीच केलं नव्हतं. मी त्याला सांगितलं होतं की मी आज रात्री आईकडेच राहणार आहे, मग त्याने हे सगळं का केलं?
खरंच तो नीताला माझ्या खोलीत आणणार होता का? हे अशक्य आहे. मी त्याला कधीच कशापासून वंचित ठेवलं नव्हतं. लग्नापासून मी त्याच्यासाठी सर्व काही केलं, त्याच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता केली. तो आपल्या बहिणीसोबत असं का करतो? मला खूप त्रास होत होता आणि मला त्याचा तिरस्कार वाटत होता. नितीन खोलीत आला आणि मला विचारलं, तुझी आई आता कशी आहे? मी म्हणाले, देवाचे आभार, ती आता ठीक आहे. जेव्हा ती बरी झाली तेव्हा मी परत आले. तुला माझी कधीच दूर राहायची सवय नाही. तो म्हणाला, मला माहीत होतं की तू येणार आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी ही सरप्राईज तयार केली आहे. कसं आहे? मी आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, म्हणजे तू हे सगळं माझ्यासाठी केलंस? त्याने मला समजावलं की हे सगळं माझ्यासाठीच आहे आणि मला विचारलं की गेल्या काही दिवसांपासून माझ्यात काय बदल झालाय. मी त्याला सांगितलं की मी थोडी थकलेली आहे आणि माझा वाढदिवस होता, पण त्याने तो लक्षात ठेवला नाही. मी माझ्या गोंधळाचं कारण सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याला काहीच कळू दिलं नाही. तो म्हणाला, मी हे सगळं तुझ्या वाढदिवसासाठी केलंय, ही माझी सरप्राईज आहे, पण मी गेल्या काही दिवसांपासून कामात व्यस्त होतो म्हणून उशीर झाला, सॉरी. मी जवळजवळ त्याचं आणि नीताचं विसरले आणि त्याच्याशी बोलायला लागले. मी म्हणाले की मी त्याच्यावर रागवले नाही. तो माझ्याशी गोड बोलत होता. म्हणाला, मला तू माझ्यासोबत असावंसं, मला समजावं. मी कामात थकतो आणि मला तू नेहमी आनंदी हवीयस. तुला माहितीये मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मी म्हणाले, हो, मला माहितीये नितीन. मी गप्प बसले आणि मग तो मला चुंबन देऊन खोलीतून बाहेर गेला. म्हणाला, मी खाली जातो, तू अंघोळ कर. पण मला वाटलं की तो आनंदी आहे, कारण त्याला कळलं की मला त्यांच्या नात्याबद्दल काहीच माहीत नाही. मी त्याच्याशी खूप प्रेमाने बोलले आणि त्यानेही खूप निरागसपणे बोललं. मी दार बंद केलं आणि रडायला लागले. माझ्यासाठी हे खूप कठीण होतं. ज्या नितीनवर मी इतका प्रेम करायचे, त्याचा इतका आदर करायचे, त्याने असं कसं केलं? मला वाटायचं की हे एक दुष्स्वप्न आहे आणि मी त्यातून जागी होईन. मी आंघोळ केली, नाईट गाऊन घातला, जेणेकरून त्याला काही शंका येऊ नये. मी माहीत होतं की तो माझ्यासोबत काही करणार नाही, कारण मी त्याला नेहमी गरज असायची, पण तो तयार नसायचा. मी आंघोळ करून बाहेर आले, केस सावरले, मेकअप केला आणि बसले. अचानक नितीन आला. त्याने माझ्या शरीरावर हात ठेवला आणि म्हणाला, खूप दिवसांनी तू मला मिस केलीस. माझं शरीर थरथरलं, कारण मला त्याच्याकडून अशी अपेक्षा नव्हती, विशेषतः गेल्या काही काळात. तो म्हणाला, आज आपण तुझा वाढदिवस साजरा करू आणि हे नाईट गाऊन तुझ्यावर खूप छान दिसत आहे. माझी निवड कशी आहे? मला काय करावं कळत नव्हतं. मला खरंच त्याचा स्पर्श नको होता. तो माझ्याशी अगदी सामान्यपणे वागत होता, जणू काहीच घडलं नाही. उलट तो माझ्याशी खूप प्रेमाने वागत होता. जरी मला त्याचा स्पर्श नको होता, तरी मी त्याला काहीच सांगू शकत नव्हते, कारण माझ्याकडे पुरावा नव्हता. जर मी काही बोलले तर मीच चुकीची ठरले असते. जर मी त्याला नकार दिला तरी मीच चुकीची ठरले असते. जेव्हा मी म्हणाले, नितीन आज नको, मी थकले आहे, मला झोपायचं आहे, तसं तो माझ्यावर ओरडला, सुप्रिया, तू सजलीस, इतकं सगळं केलंस, कोणासाठी? मी काहीच बोलू शकले नाही. अचानक त्याने मला पलंगावर ठेवलं.
आणि मी रडत होते, पण स्वतःला सोडलं. मी खूप दुःखी आणि तिरस्काराने भरलेली होते. मला वाटलं की हा माझा नवरा नाही, माझा प्रियकर नाही, माझा साथीदार नाही. त्याचा प्रत्येक स्पर्श मला चाकूसारखा भोसकत होता. त्याला कळलं की मी त्याच्यासोबत नाहीये. तो म्हणाला, तू काय विचार करतेस? आता विचार करायचा वेळ नाही, माझ्यासोबत राहा. त्याला कळलं की मी त्याच्यासोबत सन्नाद नाही. पण त्याने शेवटपर्यंत सगळं केलं. मला वाटतं की त्याने हेतू पुरस्कर माझ्यासोबत त्या रात्री जवळीक साधली, जेणेकरून मी शांत होईन. किंवा त्याला वाटलं की मला त्याचं सत्य कळलं आहे, पण त्यामध्येच मी नीताचं सगळं विसरले आणि त्याच्यासोबत आनंदी झाले. मला वाटलं की ही एक सुंदर रात्र आहे. पण नंतर मला त्याचं आणि नीताचं नातं आठवलं आणि त्याच्याच मिठीत मी वेडी झाले. मी विचार केला, हे शक्य आहे का? तो माझ्यासोबत जे करतोय तेच तो तिच्यासोबत करत होता. तो माझ्याशी कसं करू शकतो? मी स्वतःचा तिरस्कार करायला लागले आणि म्हणाले, मी त्याला पुन्हा स्पर्श करू द्यायला नको होतं, जरी मला त्याला कळू द्यायचं नव्हतं की मला सत्य माहीत आहे. मी धावत बाथरूममध्ये गेले, कारण मला तिरस्कार वाटत होता. जेव्हा मी परत आले तेव्हा तो बसून हसत होता, मजा करत होता, जणू काहीच झालं नाही. तो म्हणाला, कशी होती ही रात्र? खूप छान होती. तू खूप सुंदर होतीस आणि मला माहीत आहे तुला मजा आली. मी त्याला दाताखाली दात घासत उत्तर दिलं आणि म्हणाले, मी झोपते, कारण मला डोकेदुखी आहे. तो म्हणाला, ठीक आहे, आणि मी झोपले. तो आंघोळ करायला गेला. सकाळी मी उठले तेव्हा तो माझ्या शेजारी झोपला होता. मी विचारलं, तू कामावर नाहीस का जाणार? तो म्हणाला, नाही, मला आज सुट्टी आहे. मी नेहमीप्रमाणे नाश्ता तयार केला आणि नीता उठली. ती माझ्यासोबत घरातलं सगळं काम करत होती, माझ्याशी मजा करत होती, कारण तिला खात्री झाली होती की मला काहीच माहीत नाही. मीही नाटक केलं की मला काहीच माहीत नाही. असेच दिवस गेले आणि मी असं नाटक करत राहिले की मला काहीच माहीत नाही. एक दिवस असा आला की त्यांना माझ्याबाबत खात्री झाली की मला काहीच माहीत नाही. नेहमीप्रमाणे आम्ही रात्री बसलो आणि नितीननी मला म्हणाला, जा झोप, मला सकाळी लवकर कामावर जायचं आहे. मी म्हणाले, ठीक आहे, शुभरात्री. मी झोपले आणि तोही झोपल्याचं नाटक करत होता, जोपर्यंत त्याला खात्री झाली की मी झोपले आहे. मग तो खोलीतून बाहेर गेला. मला माहीत होतं की त्याने आता मला जा झोप, मला नीताशी बोलायचं आहे असं सांगणं बंद केलं होतं, कारण त्याला माझ्यावर शंका होती. तो बाहेर गेला आणि मी त्याच्या मागे गेले. मी थोडा लांब उभे राहिले, जेणेकरून त्याला कळणार नाही. तो नीताच्या खोलीत गेला आणि दार बंद केलं. मी ठरवलं की आज मी दार उघडणार आणि त्यांना उघडं पाडणार. मी असं नाटक करू शकत नाही की मला काहीच माहीत नाही.
थोडा वेळ उभं राहिले आणि मग मी त्याचा आवाज ऐकला. तो नीताला म्हणत होता, ये माझ्या मिठीत. मी पूर्णपणे थक्क झाले आणि मला काहीच समजत नव्हतं. मी दार उघडलं आणि पाहिलं की ते दोघे एकमेकांच्या मिठीत होते, कपडे घातलेले नव्हते. मला पाहताच ते थक्क झाले. मी काहीच बोलू शकले नाही. काय करू हे समजत नव्हतं. मी खाली कोसळले आणि मला बेशुद्धी आली. जरी मी या दृश्याची अपेक्षा केली होती, तरीही प्रत्यक्ष पाहण्याने मला खूप मोठा धक्का बसला. पण त्यानंतर जे झालं ते त्यापेक्षाही धक्कादायक होतं. जेव्हा मी बेशुद्धीतून जागी झाले तेव्हा माझे सासरे माझ्यावर ओरडत होते. मी बोलू शकत नव्हते, मला काहीच बोलता येत नव्हतं. ते म्हणाले, तू माझ्या मुलाची फसवणूक कशी काढलीस? मी तुला बरेचदा विचारलं तुला काय झालं आहे, तू बदलली आहेस, पण तू काहीच बोलली नाहीस. तू नितीनसोबत असं कसं करू शकतेस? नितीन तुझ्यावर खूप प्रेम करतो, त्याने तुझ्यासाठी कधीच काही कमी ठेवलं नाही. मला कळलं की नितीननी त्यांना सांगितलं की त्याने मला फसवताना पकडलं आणि मी त्याचे पैसे चोरून माझ्या प्रियकराला देत होते. त्याने आपली आणि नीताची कृती लपवण्यासाठी असं केलं आणि नीतानेही माझ्यावर आरोप केला की मी तिचे पैसे चोरले. माझे सासरे माझ्यावर ओरडत होते आणि मला त्यांचं उत्तर द्यायचं होतं, पण मी बोलूच शकत नव्हते, कारण मला धक्का बसला होता आणि त्यांचे आरोप ऐकून मी स्तब्ध झाले होते. ते म्हणाले, तू एक शैतान आहेस. मी नितीनकडे पाहिलं आणि त्याने डोकं खाली घातलं, माझ्याशी नजर मिळवू शकत नव्हता. मग तो माझ्याकडे पाहून म्हणाला, तू तलाक आहेस. त्यांना मला बदनाम करायचं होतं, जेणेकरून मी त्यांना उघडं पाडू नये. माझ्या सासऱ्याने मला घरी बाहेर काढलं, रस्त्यावर फेकलं. मी खरंच चालू शकत नव्हते, बोलू शकत नव्हते.
मी कशीबशी माझ्या आईवडिलांच्या घरी पोहोचले. थोडं चालत, थोडं थांबत. जेव्हा मी पोहोचले तेव्हा त्यांना काही बोलण्यापूर्वीच मी खाली कोसळले. मला खरंच तीव्र भावनिक धक्का बसला होता. मी ओरडत होते, रडत होते, झोपत होते आणि पुन्हा उठत होते. मी त्यांना काहीच सांगू शकले नाही आणि त्यांना माझ्याकडून काहीच समजलं नाही. माझ्या वडिलांना, रामचंद्रांना माझी ही अवस्था पाहावली नाही. त्यांनी डॉक्टर बोलावला आणि डॉक्टरांनी सांगितलं की मला तीव्र भावनिक धक्का बसला आहे. माझ्या वडिलांनी नितीनला फोन केला आणि विचारलं की काय झालं. माझ्या सासऱ्यांनी त्यांना सांगितलं की मी पैसे चोरले आणि नितीनची फसवणूक केली. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की मी एक फसवी आणि चोर आहे आणि त्यांनी मला घरी बाहेर काढलं जेणेकरून मी बदनाम होणार नाही. पण माझ्या वडिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, कारण त्यांना माझ्या संगोपनावर विश्वास होता. ते म्हणाले, माझी मुलगी असं कधीच करणार नाही. त्यांनी फोन बंद केला आणि माझ्या आईला खोलीतून बाहेर काढलं. ते माझ्याशी बोलले आणि म्हणाले, सुप्रिया, मी हे सगळं काय ऐकला? मला सत्य सांग, मला खात्री कर. मी त्यांना काहीच सांगू शकले नाही. माझ्या शांतपणाने ते दुःखी झाले आणि म्हणाले, तू असं गप्प बसू शकत नाहीस, मला उत्तर दे.
मी हळूहळू स्वतःला सावरलं आणि म्हणाले, बाबा, फक्त एवढंच जाणून घ्या की त्यांनी माझ्यावर जे आरोप केले ते खोटे आहेत. ते म्हणाले, मला तुझ्यावर विश्वास आहे, पण मला पूर्ण कहाणी जाणून घ्यायची आहे. मी तुला 1-2 दिवस देतो, तू शांत हो आणि मला सांग. त्याने मला सोडलं आणि 2 दिवसांनी मला खरंच बरं वाटायला लागलं. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते, कारण मला त्यांच्या खोट्याला उत्तर द्यायचं होतं. पण मला बसलेला धक्का मला तोडत होता. मी स्वतःला बळ दिलं आणि माझ्या आईवडिलांना सगळी कहाणी सांगितली, सुरुवातीपासून ते घरी जाईपर्यंत. देवाचे आभार, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला पाठिंबा दिला. माझे वडील माझ्यासाठी खूप दुःखी झाले आणि म्हणाले, मला विश्वासच बसत नाही की मी तुझं लग्न अशा माणसाशी लावलं. पण सुप्रिया, आपण काहीच बोलू शकत नाही, कारण आपली प्रतिष्ठा आणि सन्मान आहे. मी माझ्या वडिलांना माझा हक्क मिळवून द्यायला सांगितलं, पण त्यांनी मला समजावलं की पहा, नितीनला आपल्या कुटुंबाला काहीच बोलू द्यायचं नाहीये, कारण त्याला भीती आहे की तू सत्य सांगशील, त्यामुळे तो तुझ्यावर खोटे आरोप करत आहे. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तू त्याच्याबद्दल काहीच बोलू नको आणि जे घडलं ते कोणालाही सांगू नकोस. ते माझ्यासाठी खूप दुःखी होते. मी त्यांचं ऐकलं आणि ठरवलं की मी याबद्दल काहीच बोलणार नाही. तोही माझ्याबद्दल असं काही बोलणार नाही, कारण त्याला भीती होती की मी सत्य उघड करेन. त्याला फक्त मला घरातून बाहेर काढायचं होतं, जेणेकरून त्याची बदनामी होऊ नये. मी गप्प बसले आणि माझे दिवस कसेबसे काढायला लागले. खरंच मला खूप त्रास होत होता, पण देवाचे आभार, मी ती अवस्था पार केली. जेव्हा मी एकटी बसायचे आणि माझ्या संकटाचा विचार करायचे, तेव्हा मला खूप दुःख होत होतं. मला विश्वासच बसत नव्हता की हे खरं आहे की स्वप्न. पण मी त्या अवस्थेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. माझा तलाक कागद मला मिळाला आणि सगळं संपलं. देवाचे आभार की मी त्याला माझ्या आयुष्यातून बाहेर काढलं, कारण असा खोटारडा माणूस माझ्यासोबत राहू शकत नव्हता. मी काम सुरू केलं जेणेकरून मी त्या मृत्यूसारख्या अवस्थेतून बाहेर पडेन आणि ते सगळं विसरेन. माझा पुरुषांवरचा विश्वास उडाला होता. मी एका कपड्यांच्या दुकानात काम करायला लागले. 1-2 महिने गेले आणि दुकानाचा मालक माझ्याकडे सतत पाहायचा. त्याने अनेकदा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याला थांबवायचे. जेव्हा तो कामाव्यतिरिक्त काही बोलायचा, तेव्हा मी त्याला थंड चेहरा दाखवायचे आणि म्हणायचे, कृपया फक्त कामाबद्दल बोला. त्याच्या नजरेत प्रेम होतं, पण मला आता कोणत्याही पुरुषावर विश्वास ठेवायचा नव्हता. नितीनने माझ्याशी जे केलं त्यावर मी इतकं प्रेम करायचे, त्याचा आदर करायचे आणि त्याने मला धक्का दिला. माझे दिवस असेच गेले. मी सगळं विसरण्याचा प्रयत्न करत होते आणि कोणावरही विश्वास ठेवत नव्हते. मी रोज देवाला प्रार्थना करायचे की मला माझा हक्क मिळो. मी त्यांच्यावर मनापासून शाप द्यायचे. मला माझा हक्क हवा होता, पण मला कसं मिळेल हे माहीत नव्हतं.
एकदा माझी शेजारी, ज्याचं नाव भाग्यश्री होतं, ती मला भेटली. मी नितीनच्या घरी असताना ती माझी शेजारी होती. ती म्हणाली, सुप्रिया, तुला माहीत आहे का नितीनच्या घरी काय झालं? मी म्हणाले, नाही, मला काहीच माहीत नाही. काय झालं? तिने मला सांगितलं की त्यांच्या घरी मोठी बदनामी झाली. सगळ्या शेजाऱ्यांनी त्यांचे ओरडणे आणि किंचाळणे ऐकलं आणि ते पाहायला धावले. जेव्हा ते घरी गेले तेव्हा त्यांनी माझ्या सासऱ्याला जमिनीवर पडलेलं पाहिलं आणि सुमन रडत होती, किंचाळत होती आणि नीताला म्हणत होती, नीता, तू तुझ्या भावापासून गरोदर कशी? मला सांगा, तुम्ही दोघांनी असं कसं केलं? तुम्ही माझी मुलं आहात, हे कधी घडलं? ती कोसळली होती आणि तिचं बोलणं जमत नव्हतं. पण सगळ्या शेजाऱ्यांनी हे ऐकलं. नीता तिच्या आईला उत्तर देत होती, मला माहीत नाही. नितीनने मला सांगितलं की हे चुकीचं नाही, हे पाप नाही. मला काहीच माहीत नाही. नितीनने हे सगळं केलं. सगळ्या शेजाऱ्यांनी हे ऐकलं. जेव्हा नितीन घरी आला तेव्हा शेजाऱ्यांनी त्याला पकडलं आणि त्याला इतकं मारलं की तो जवळजवळ मेला. एकाने त्यांना थांबवलं आणि म्हणाला, सोडा त्याला, असा नीच माणूस तुम्हाला तुरुंगात टाकायला लावेल. तू आपल्या बहिणीसोबत असं कसं केलंस? तू जे केलंस ते किती मोठं पाप आहे. आम्हाला तुझा तिरस्कार वाटतो. त्यांनी त्याला मारलं जोपर्यंत तो पूर्णपणे जखमी झाला. मग तो कसाबसा गाडीत बसला आणि निघून गेला. कोणालाच माहीत नव्हतं की तो कुठे गेला. खरं सांगायचं तर मला वाटलं की मला माझा हक्क मिळाला. त्यांची बदनामी खूप मोठी आणि भयानक होती, पण मला त्याची थोडी दया आली. पण त्याचवेळी मला वाटलं की देवाने मला माझा हक्क आणून दिला. त्याने मला बदनाम केलं नव्हतं, पण त्याने माझ्यावर खोटे आरोप केले आणि त्याच्या आईवडिलांना खोटं सांगितलं. पण देवाने त्याला सगळ्यांसमोर उघडं पाडलं. कदाचित हे देवाचं त्याच्यासाठी इशारा होतं, पण त्याने त्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपलं चुकीचं वागणं सुधारलं नाही. मला माझ्या सासऱ्याची खूप दया आली, कारण नितीनने त्याला खोटं सांगितलं की मी फसवी आहे आणि चोर आहे. या सगळ्यानंतर मी माझ्या आईवडिलांना सगळं सांगितलं. माझी आई म्हणाली, पाहिलंस सुप्रिया, देवाने तुला तुझा हक्क कसा मिळवून दिला. तुला काहीच बोलावं लागलं नाही. पण खरं तर मी काही केलं होतं. मी रोज प्रार्थना करायचे, देव माझा वकील आहे. तुम्हाला माहीत आहे का, नितीनने मला फोन केला आणि मला समजवण्याचा प्रयत्न केला की तो नीतासोबत त्या परिस्थितीत कसा पोहोचला. त्याला आपली बदनामी झाल्यावर मला आपलं समर्थन करायचं होतं. तो म्हणाला की त्याचं सगळं आयुष्य नीतासोबत गेलं. त्याच्या आईवडिलांनी त्याला कधीच बरोबर आणि चूक यातला फरक शिकवला नाही. त्यांनी कधीच त्याला सांगितलं नाही की तू आपल्या बहिणीसोबत एकटं बसू नकोस, तिच्याकडे तसं पाहू नकोस, तिच्यासमोर असे कपडे घालू नकोस. तो म्हणाला, माझ्या आईवडिलांनी मला कधीच सांगितलं नाही की हे चुकीचं आहे किंवा पाप आहे.
मला नीतावर खूप प्रेम आहे आणि मी दुसऱ्या कोणत्या मुलीकडे पाहू शकत नाही. मी रोज तिच्या मिठीत झोपायचो. ती माझ्यासमोर लहान आणि उघडे कपडे घालायची आणि मीही. जेव्हा आम्ही मोठे झालो तेव्हा कोणीही आम्हाला सांगितलं नाही की आता तुम्ही मोठे झाला आहात, तुम्ही असं वागू नका, तुम्हाला स्वतःची गोपनीयता हवी. कोणीही काहीच सांगितलं नाही. जेव्हा मी लग्नाच्या वयात पोहोचलो तेव्हा मी नीताला माझ्या मिठीत पाहिलं, पण मी तिच्यासोबत काहीच केलं नाही जोपर्यंत माझं तुझ्याशी लग्न झालं नाही. तुझ्याशी लग्न होण्यापूर्वी मी नीतासोबत काहीच केलं नव्हतं, फक्त तिच्या मिठीत झोपायचो. जेव्हा माझं लग्न तुझ्याशी झालं तेव्हा मला तुझ्याबद्दल कधीच प्रेम वाटलं नाही. माझ्या आईवडिलांनी तुला माझ्यासाठी निवडलं आणि मी फक्त लग्न केलं, कारण सगळेच तसंच करतात कुटुंब आणि घरासाठी. पण जेव्हा मी तुझ्यासोबत जवळीकता अनुभवली तेव्हा मला ती नीतासोबत अनुभवायची होती, कारण ती माझी प्रेयसी होती. ती माझी बहीण नव्हती, माझी प्रेयसी, माझं प्रेम, माझी पत्नी. म्हणून मला तिच्यासोबत ती गोष्ट करायची होती. मी तिला समजवलं की आपण जवळीकता साधणं ठीक आहे, त्यात काही गैर नाही, आणि ती माझ्या बोलण्याला बळी पडली. मला कधीच वाटलं नव्हतं की मी तिच्यासोबत इतक्या पुढे जाईन. मी कधीच विचार केला नव्हता की ती गरोदर राहील किंवा माझी अशी बदनामी होईल. जेव्हा मी तुझ्यावर खोटे आरोप केले तेव्हा मी फक्त स्वतःला वाचवायचा प्रयत्न करत होतो. तुझ्याबद्दल मला काहीच वाटत नव्हतं, तू माझ्यासाठी काहीच नव्हतीस. आणि त्या रात्री जे फूल आणि सजावट होती ती तुझ्यासाठी नव्हती, ती नीतासाठी होती. ती तिची आनंदाची रात्र होती. मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि ती माझी बहीण नाही. मला वाटतं की हे माझं चूक नाही, माझ्या आईवडिलांचं चूक आहे, कारण त्यांनी मला कधीच योग्य शिक्षण दिलं नाही. त्याचं बोलणं ऐकून मला त्याची दया आली. मला कळलं नाही की नितीन माझ्यावर अन्याय करणारा आहे की तो स्वतः अन्यायग्रस्त आहे. त्याच्याकडे बरोबर आहे की चूक. मला बरोबर आणि चूक काय आहे हे समजलं नाही. आणि ही आहे माझी गोष्ट. कृपया तुमचे मत कमेंट्समध्ये शेअर करा, कारण मला तुमचे मत जाणून लिहायचे आहे. इथे आपली आजची गोष्ट संपते.